मी त्रिशूल आहे, शांत पण जागृत, शिवाच्या हातात पण जगाच्या अंतःकरणात. मी नाही केवळ शस्त्र, मी तत्व आहे. मी नाही केवळ भयंकर, मी समत्व आहे. तीन टोकं माझी, पण अर्थ एकच. सत्व, रज, तम या त्रिगुणांनी घडतो जगाचा अखंड विकास. मी नाश करतो पण अज्ञानाचा, अन्यायाचा. मी संरक्षण करतो भक्तांचा आणि धर्माचा. मी महादेवाच्या रुद्ररूपात वाचतो आणि त्यांच्या ध्यानात मौनासारखा वसतो. मी युद्धात गरजतो पण ध्यानात विरघळतो. मी त्रिकालांचा साक्षीदार, भूत, भविष्य आणि वर्तमान. मी शिवाच्या करंगळीवर नाचणारा एक गूढ ज्ञान. म्हणूनच मी त्रिशूल आहे, शंकराचा पण प्रत्येक तपस्वी मनाचा. त्रिशूल आपल्याला शिकवतो की आपण त्रास देणारे न होता त्रास थांबवणारे व्हावं.